स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. दिनांक 17 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 6 ते 9 या वेळेत शिवजन्मोत्सव महिला समितीच्या वतीनं शहरातील खर्डा चौक येथील एकलव्य बालसंस्कार केंद्र रुद्रा पेंटच्या पाठीमागं मकर संक्रांत निमित्त हळदी कुंकू कार्यक्रम तसेच भव्य लकी ड्रॉ आयोजन करण्यात आलं होता. कार्यक्रमाची सुरुवात राजमाता जिजाऊ मासाहेब व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. हळदी कुंकू कार्यक्रम या प्रसंगी शेकडो महिला उपस्थित होत्या. या हळदी कुंकू कार्यक्रमानिमित्त महिलांनी एकमेकींना हळदी कुंकू लावून वाणाची देवाणघेवाण केली. या कार्यक्रमाचा महिलांनी मनमुराद आनंद घेतला. तसेच या कार्यक्रमाप्रसंगी महिलांनी पतीचं नाव घेऊन उखाणे सादर केले. त्यानंतर पैठणीचे भव्य लकी ड्रॉ लहान मुलांच्या हस्ते चिठ्ठी काढून पैठणीच्या प्रथम मानकरी वैशाली भांबे, द्वितीय अश्विनी विधाते, तृतीय बक्षिसाच्या मधुरा विधाते मानकरी ठरल्या. यावेळी विजयी महिलांना पैठणी साडी देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी कल्पना परकाळे, सुनीता बोराटे, गीता नेटके, सारिकाताई जमदाडे, मीनाताई बेलेकर, अलकाताई काशीद, निर्मला सावंत, विद्याताई भोसले, शीतल गायकवाड, रेणुका जंगम, स्वाती जंगम, गौरी शिंदे, साळूबाई घुगे आदी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. शिवजन्मोत्सव महिला समितीच्या वतीनं महिला सक्षमीकरण, जनजागृती तसेच शिवजयंती निमित्त विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान, दिवाळी सणानिमित्त वडूज येथे दीपोत्सव, किल्ले रायगड येथे स्वच्छता मोहीम, स्त्री संरक्षणासाठी लाठीकाठी प्रशिक्षण, नवरात्र उत्सवानिमित्त दुर्गाशक्ती वाहन रॅली असे विविध उपक्रम संजय काका काशीद व सौ रोहिणीताई संजय काशीद यांच्या माध्यमातून राबवले जातात. प्रतिनिधी धनराज पवार, KW11 news, Jamkhed.
आई अंबाबाईच्या पायाशी हळदी कुंकाच्या अविनाशरावचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
अक्कलकोटचे स्वामी, शिर्डीचे साई, संजय पाटलांचं नाव घेते मी आदिती आणि रुद्राची आई.
फुल उमराचं कडी ताकाची, वडी लाकाची, लेक कुणाची आईबापाची, सून कुणाची सासू सासऱ्याची, लेक कुणाची आईबापाची, सून कुणाची सासू सासू सासऱ्याची, राणी कुणाची घरदाराची, नाजूक त्यांच्या नाजूक पोळ्या, रुपत गेला पाटलाची आई, पाटील म्हणतो नाव घ्या नाव, भरते हळदी कुंकवाच्या वाट्या, भरते हळदी कुंकवाच्या वाट्या, सुवर्णाचं ताट, हरदासराव बसले पूजाला, तर मी समायला लावते कुंकू.
जन्मोत्सव समितीच्या वतीने मकर संक्रांतीच्या निमित्ताने हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या कार्यक्रमासाठी भव्य असा लकी ड्रॉ ठेवला होता आपण. त्या लकी ड्रॉमध्ये प्रथम बक्षीस होतं पैठणी साडी, द्वितीय बक्षीस पैठणी साडी आणि तृतीय बक्षीस आहे डिनर सेट. महिलांनी बाहेर पडणं खूप गरजेचं आहे. मुली सक्षमीकरण होणं पण खूप गरजेचं आहे. सर्व उपस्थित राहिलं त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191, श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.